शेतकरी मित्रांनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी बाल आनंद मेळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. शिक्षण विषयक आपले या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत. साधारणतः 1000च्या आसपास यापूर्वी आपण शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्यासाठी व्हिडिओ तयार केलेले आहेत. आज आपण शेतकरी बंधूंसाठी व्हिडिओ बनवत आहोत. शेतीविषयक हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. यापुढे आपण शेतीविषयक किंवा शेतकऱ्यांना उपयोगी असे अनेक व्हिडिओ तयार करणार आहोत. यापुढचे व्हिडिओ आपण शाळा एके शाळा या चॅनेलवर प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. प्राधान्यानं आज आपण सुरुवात करत असताना शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा सेंद्रिय आहार, बाजारातून आपण वेगवेगळ्या भाज्या घेतो, फळभाज्या घेतो, पालेभाज्या घेतो आणि या पालेभाज्या घेत असताना, फळभाज्या घेत असताना त्यावर विविध प्रकारची रासायनिक kitaknashake, बुरशीनाशके फवारलेली असतात आणि त्याचा आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो हे आपणा सर्वांना माहीत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण ऊस शेती करतो, इतर फळबागा करतो, द्राक्ष बागा करतो, अनेक प्रकारची पिकं वेगवेगळ्या भागामध्ये घेतली जातात. शेतकरी पिकवतो, भरपूर प्रमाणात उत्पन्न काढतो, मात्र स्वतःच्या आरोग्यासाठी असं कोणतंही पीक वर्षभर चालेल अशी पालेभाजी, फळभाजी शेतकरी तयार करत नाही. माझी एक विनंती आहे, आपल्या शेतामधील किमान अर्धा गुंठा, एक गुंठा किंवा स्लॅबची घरं असतील त्या घरावरती, टेरेसवरती स्वतःच्या कुटुंबासाठी लागेल एवढा सेंद्रिय भाजीपाला आपण तयार केलात आणि त्यासाठी आपण सेंद्रिय kitaknashak, जो आपला यापुढे व्हिडिओ येईल त्या व्हिडिओमध्ये आपणाला kitaknashak कशी बनवायची तेही सांगितलं जाईल. तर माझ्या शेतामध्ये मी तयार केलेली छोटीशी सेंद्रिय बाग आपणाला पाहायला मिळेल. शेतामधील परसबाग आपण पाहू शकता. या ठिकाणी चित्रामध्ये घेवडा तयार केलेला आहे. घेवड्याची बिया टोकलेल्या आहेत. ऊस शेतीच्या बाजूलाच थोड्याशा जागेमध्ये घेवड्याचं पीक केलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी या चित्रामध्ये आपल्याला घेवड्याच्या वेलीला भरपूर अशी फुलं आणि शेंगा लागलेल्या पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे दुसऱ्या फोटोमध्ये आपण पाहू शकता ऊस शेतीच्याच बाजूला देशी केळी केलेले आहेत. आपणही असं आपल्या आरोग्यासाठी, आपल्या चांगल्या आहारासाठी, उत्तम पोषण व्हावं यासाठी आपणही आपल्या शेतीच्या बाजूला अशा प्रकारची भाजीपाला, गवती चहा, अन्य इतर जीवनावश्यक लागणारे जे फळं आहेत असे करावेत. या ठिकाणी देशी केळी पाहू शकता, घेवडा, त्याचप्रमाणे या ठिकाणीही पहा देशी केळी आणि घेवडा आहे. बियाणासाठी लावलेला स्वतंत्र असा ऊस आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पहा ऊसाच्या बाजूला रिकाम्या जागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घेवड्याच्या शेंगा केलेल्या आहेत. आपणही अशा कराव्यात आणि निरोगी आरोग्यासाठी शुद्ध, सात्विक, पौष्टिक, सेंद्रिय असा भाजीपाला आपणही 1-2 गुंठ्यामध्ये करावा. आपलं आरोग्य चांगलं राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपलं मत व्यक्त करा. यापुढे आपण विविध प्रकारचे व्हिडिओ शेतकऱ्याला आवश्यक असतील असे सर्व व्हिडिओ तयार करणार आहोत. शेतीमधील हा शेतकऱ्याच्या आरोग्यासाठी असा पहिला व्हिडिओ तयार करत आहेत. धन्यवाद.